नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, मी अमित परब आज तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही शेतजमीन दाखवतो आहे. तत्पूर्वी हे समोर जे दिसते हे कोकण रेल्वेचे रेल्वे स्टेशन आहे. ह्या रेल्वे स्टेशनपासून तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. तसेच आडवली रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून सात किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे लांजा तालुक्यामध्ये. तसेच वेरवली रेल्वे स्टेशन आहे, विलवडे रेल्वे स्टेशन आहे. ह्या दोन तीन रेल्वे स्टेशनपासून जवळपास असलेली, म्हणजे आडवली रेल्वे स्टेशनपासून आठ किलोमीटर अंतरावर असलेली ही शेतजमीन आहे. आता आपण मुंबई गोवा हायवे बघतो आहे. मुंबई गोवा हायवेला लांजा बाजारपेठ टच आहे आणि ह्या लांजा बाजारपेठेपासून फक्त मोजून सहा किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन मी या ठिकाणी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नेहमी आपले प्रॉपर्टीचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात. आता हा मंडळी बघताय, हा समोरचा मंगळवारचा बाजार आहे. लांजा तालुक्यामध्ये मंगळवारी बाजारपेठ भरत असते आणि भाजीपाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्री होत असते. मच्छी मार्केट बुधवारचं पण असतं, मंगळवारचं पण असतं या ठिकाणी. तर या मार्केटपासून, बस स्टँडपासून ही आपली शेतजमीन या ठिकाणी मी दाखवतो आहे. तर मंडळी, आता आपण हा बघतोय, हा वाडी वस्तीचा रस्ता आहे गाव खेरवशे येथील आणि हा कच्चा रोड आहे आणि ह्या कच्च्या रोडपासून हा पक्का आपला रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत कनेक्टेड आहे, म्हणजे वाडी वस्ती आहे. आणि हे समोर जे घर दिसतंय या घराला लागून म्हणजे फक्त पन्नास मीटरचा डिस्टन्स आहे. पूर्ण व्हिडिओ लक्षात ठेवा की ह्या घरापासून पन्नास मीटर पण नाही, तीस मीटरचा डिस्टन्स आहे. म्हणजे ही माझी गाडी आहे त्या ठिकाणी आपला प्लॉट आहे. म्हणजे आपला प्लॉट अगदी वाडी वस्तीमध्ये, भर गाव वस्तीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. आणि आपल्या प्लॉटच्या शेजारी मराठी स्कूल आहे, त्या मराठी स्कूलच्या बाजूला असलेली ही शेतजमीन आहे. गाव खेरवशे येथे असलेली ही प्रॉपर्टी, पूर्ण प्रॉपर्टी ही एकच मालकाची आहे, से सेपरेट सातबारा आहे. एकोणसत्तर गुंठेची जागा म्हणजे जवळजवळ पावणे दोन एकरची जागा तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण प्लॉट आम्ही या जुलै महिन्यामध्ये पूर्ण प्लॉट साफसफाई केलेला आहे. आता श्रावण महिना लागेल, अमावस्या झाली की.
या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये पूर्ण हा प्लॉट क्लिनिंग केलेला दिसतोय तुम्हाला. तर मंडळी, अशी प्रॉपर्टी एकोणसत्तर गुंठेची प्रॉपर्टी पूर्ण साफसफाई केलेली आहे. प्लॉटला डीमार्केशन केलेलं आहे. लाल मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये जास्त खडक दगड नाही आहेत. प्युअर मातीचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे, तो पण रिझनेबल किमतीमध्ये. तर मंडळी, एकच सातबारा, सिंगल टायटल, वर्ग एकची जमीन, क्लिअर टायटल, वकील सर्च ओके असलेली ही शेतजमीन आहे. अशी शेतजमीन लागवडीसाठी अप्रतिम शेतजमीन असते. काजू, आंबा किंवा कोकणी फार्म हाऊस बांधायचं असेल किंवा शेतघर बांधायचं बांधायचं असेल, विकेंड हाऊस बांधायचं असेल तर त्यासाठी उपयोगी अशी शेतजमीन या ठिकाणी तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी, गाव खेरवशे यामध्ये असलेला हा आमचा स्वतःचा वैयक्तिक प्लॉट आहे. या ठिकाणी पूर्ण ॲम्युनिटीज तुम्हाला या ठिकाणी आम्ही देतो आहे. या ठिकाणी सिमेंटचे पोल बाँड्रीला तुम्हाला लावून दिले जातील. तर मंडळी, अशी प्रॉपर्टी या ठिकाणी रिझनेबल किमतीमध्ये आम्ही देतो आहे. तर नक्कीच ह्या प्लॉटला व्हिजिट द्या. प्लॉटपर्यंत अधिकृत रस्ता, महत्त्वाचं म्हणजे रोड आहे, तसेच वाडी वस्ती आहे, भर वाडी वस्ती आहे, आजूबाजूला गाव वस्ती आहे आणि लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये येऊ शकतं, कारण एकच लाईटीचा पोल घेतला की या ठिकाणी लाईट कनेक्शन तुम्हाला मिळू शकतं. तर मंडळी, या ठिकाणी बजेटचा विचार केला तर आम्ही या ठिकाणी या जागेची किंमत एकवीस लाख रुपये सांगतो आहे, पण या ठिकाणी तुम्हाला कमी जास्त करून दिलं जाणार आहे. एकवीस लाखमध्ये तुम्हाला कंपाऊंड या ठिकाणी घालून दिलं जाणार आहे. जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल, म्हणजे कंपाऊंड तुम्ही करणार असाल, बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही डेव्हलपमेंट करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी जागेची किंमत कमी करून दिली जाईल. तसेच मंडळी, या ठिकाणी एक बेस्ट ऑफर आम्ही सांगतोय की हा प्लॉट पूर्ण तुम्हाला घ्यायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक एकरची जागा घेऊ शकता, म्हणजे चाळीस गुंठेचा प्लॉट तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता. चाळीस गुंठेची किंमत तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही चाळीस गुंठेचा म्हणजे एक एकर प्लॉट बुक करताय तर तुम्हाला आम्ही बारा लाख वीस हजार रुपयेमध्ये प्लॉट देणार आहोत. त्यामध्ये पूर्ण डिमार्केशन तुम्हाला करून दिलं जाईल. म्हणजे या ठिकाणी तुम्ही एक एकर प्लॉट घेऊ शकता फक्त बारा लाख रुपयेमध्ये. आणि जर तुम्हाला पूर्ण प्लॉट घ्यायचा असेल तर एकवीस लाख रुपये, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तीस हजार रुपये प्रति गुंठा या रेटनी आम्ही या जागेची किंमत सांगतो आहे. कारण गावामध्ये तुम्ही असे प्लॉट, खेरोशा गावामध्ये प्लॉट विकत घ्यायला गेला तर या ठिकाणी पंचवीस लाख तीस लाख रुपये एकरचे रेट या ठिकाणी आहेत, पण तुम्हाला या ठिकाणी तीस हजार रुपये पर गुंठा या रेटमध्ये ही जागा मिळणार आहे. तर मंडळी, ही अशी सुवर्ण संधी या ठिकाणी घालून देऊ नका, कारण या ठिकाणी तुम्हाला पूर्ण कंपाऊंड या ठिकाणी करून दिलं जाणार आहे. तर नक्कीच मंडळी, जागा खूप सुंदर आहे, सेपरेट सातबारा आहे, सिंगल नकाशा आहे आणि गाव खेरवशे हे चांगलं गाव आहे. या ठिकाणी जे क्लायमेट आहे ते चांगलं आहे, शुद्ध हवामान आहे, वातावरण चांगलं आहे. तर मंडळी, तुम्ही म्हातारपणी प पन्नाशीनंतर एखादा रिटायरमेंट होम किंवा सेकंड होम किंवा एखादं शेतघर बांधण्याच्या उद्देशाने हा प्लॉट खरेदी करताय तर तुम्हाला एक एकर प्लॉट फक्त बारा लाख रुपयामध्ये, बारा लाख वीस हजार रुपयामध्ये आम्ही या ठिकाणी देतो आहे. तर नक्कीच मंडळी, ही जागा खूप सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे. आणि जर पूर्ण तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल, एक म्हणजे सत्तर गुंठे, एकोणसत्तर गुंठे जर प्लॉट तुम्हाला पूर्ण घ्यायचा असेल तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी वीस लाख रुपयामध्ये अंतिम किंमतमध्ये देऊ शकतो. एकवीस लाख आम्ही सांगतोय, पण या ठिकाणी तुम्हाला वीस लाख रुपयामध्ये या ठिकाणी आम्ही ही जागा देऊ शकतो. तर नक्कीच मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशी प्रॉपर्टी मिळणं खूप क्वचितच या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. नक्कीच मंडळी, रेल्वे स्टेशन जे आडवली रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून सात किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेत जमीन आहे. मुख्य बाजारपेठेपासून जवळपास असलेली ही शेत जमीन आहे. तर मंडळी, चांगल्या वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी आवडू शकते. पूर्ण प्लॉट साफसफाई केलेला आहे, कोणतीही डस्ट नाही आहे या ठिकाणी, कुठलंही डेव्हलपिंग तुम्हाला खर्च नाही आहे. जो खर्च करायचा आहे तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे. फक्त एक एकर तुम्ही या ठिकाणी बारा लाख वीस हजार रुपयामध्ये या ठिकाणी ही जागा नक्कीच विकत घेऊ शकता आणि या जागेचे मालक तुम्ही होऊ शकता. पूर्ण प्लॉट तुम्ही या ठिकाणी विकत घेऊ शकता, कारण पूर्ण प्लॉट गेला घेतला तर तुम्हाला या ठिकाणी एक लाखाचं डिस्काउंट या ठिकाणी ऑफर आम्ही देतो आहे. तर नक्कीच मंडळी, वेळ घालवू नका, जागेला भेट द्या. मुख्यतः ही शेतजमिनीची जागा आहे. तर शेतजमिनी जागा घेताना जे दाखला पाहिजे, शेतकरी दाखलासुद्धा तुम्हाला या ठिकाणी आम्ही बनवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी या ठिकाणी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप नंबर नक्कीच करू शकता. नक्कीच मंडळी, या ठिकाणी वेळ घालवू नका, अशी सुवर्ण संधी पुन्हा नाही आहे. या पावसाळ्यामध्ये, या जुलै महिन्यामध्ये, या येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये नक्कीच ही जागा बुक करून या जागेचे मालक व्हा. तर नक्कीच मंडळी, इतर माहितीसाठी तुम्हाला जर वेळ असेल तर नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.